दापोली तालुक्यातील समुद्रकिनाऱ्यांवर पुन्हा पर्यटकांची हुल्लडबाजी. दापोली तालुक्यातील हर्णे येथील समुद्रकिनाऱ्यावर पर्यटकांची हुल्लडबाजी करण्याचा प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. पर्यटकाने कार प्रथमतः समुद्रात नेली होती आणि त्यानंतर जमेल तितक्या पाण्यातून त्याने चालवत पुन्हा तो किनाऱ्यावर आला आणि हुल्लडबाजी व शो शायनिंग करू लागला. दिवाळीच्या सुट्टीमुळे दापोली तालुक्यातील समुद्रकिनारी असलेल्या गावांमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक आले असून ते खास समुद्रकिनारी फिरण्यासाठी आले आहेत. मात्र त्यातील काही पर्यटक हुल्लडबाजी करत असल्याची माहिती ग्रामस्थांकडून देण्यात आली आहे. हर्णे येथील समुद्रकिनाऱ्यावर आपली वाहने नेऊन हुल्लडबाजी करण्याचा प्रकार पुन्हा एकदा उघडकीस आला आहे. पर्यटनासाठी आलेल्या अनेक पर्यटकांना समुद्राच्या भरती ओहोटीचे वेळापत्रक माहीत नसल्याने समुद्रकिनारी नेलेली वाहने भरतीच्या पाण्याने किनारीच रुतून बसल्याच्या घटनाही अनेकदा घडल्या आहेत. मात्र अनेक पर्यटक समुद्रकिनारी वेगाने वाहने चालवून स्टंटबाजी करत आहेत. किनाऱ्यावरील इतर पर्यटकांना त्याचा त्रास होतो आहे व अपघाताचा धोकाही संभवतोय. दरम्यान जिल्हा पोलीस दलाने समुद्रकिनारी वाहने नेण्यास मनाई केली होती. मात्र त्याकडेही पर्यटक दुर्लक्ष करत असल्याने आता स्थानिक पोलीस त्यांच्यावर काय कारवाई करतायत याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.